भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेले, समाजाची निस्वार्थ भावनेने निष्ठेने सेवा करणारे, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे डॉक्टर साहेबराव दौलत निकम यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल डॉक्टर निकम यांचे सर्वच स्तरातून भरभरून कौतुक होतंय. सत्यशोधक समाज प्रबोधन संकल्प चॅरिटेबल ट्रस्ट आणि विन फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय ऐक्य पुरस्कार तसेच केंद्र सरकारच्या नोंदणीकृत ग्राहक संरक्षण समिती या संस्थेमार्फत त्यांना राष्ट्रीय स्तरावरील आदर्श शिक्षण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. डॉक्टरांचे सामाजिक कार्य आणि ग्राहक चळवळीतील सक्रिय सहभाग बघता त्यांना नोंदणीकृत ग्राहक संरक्षण समिती या संस्थेने राष्ट्रीय मार्गदर्शकपदी नियुक्ती केली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असतानाही आईवडिलांनी साहेबराव निकम यांना काबाड कष्ट करून उत्तम संस्कार आणि उच्च शिक्षण दिले. साहेबरावांनी पण आईवडिलांच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी शिक्षण करत असतानाच स्वावलंबनाचे धडे गिरवले आणि पीएच डी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केले. आता ते डॉक्टर साहेबराव निकम म्हणून ओळखले जाऊ लागले. नाशिक रोड येथील जे डी बिटको वाणिज्य आणि एन एस सी विज्ञान महाविद्यालयाचे सहयोगी प्राध्यापक तथा अकाउंटन्सी विभाग प्रमुख म्हणून ते उत्तमरित्या सध्या जबाबदारी सांभाळत आहेत. या खडतर प्रवासात काही गुणी आणि दानशूर व्यक्तींची त्यांना साथ लाभल्यामुळे माझ्या आयुष्याचं सोनं झालं, हीच भावना वृद्धिंगत करत डॉक्टर निकम यांनी विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत.
मी विद्यार्थ्यांच्या हितासाठी अनेक कार्यक्रम राबवत असतो. शिक्षण तर आहेच, विषय शिकवले जातातच तासांप्रमाणे, परंतु एम पी एस सीचं गायडन्स असेल, यू पी एस सीचं गायडन्स असेल, नेटसेटचं असेल आणि इतर स्पर्धा परीक्षा, तसेच या व्यतिरिक्त देखील विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी ज्या ज्या योजना राबवता येतील त्या मी राबवण्याचा प्रयत्न करत असतो. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत आणि पुस्तकं देखील मी विद्यार्थ्यांना पुरवत असतो.
सोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध सामाजिक उपक्रमात देखील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन ते त्यांच्यासमोर नवा आदर्श ठेवताना दिसून येत आहेत.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत जवळजवळ नऊ ते दहा ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहेत. अनेक लोकांची जीव वाचवण्याची संधी मला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ वीस ते पंचवीस वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार झाडं मी लावलेली आहेत. माझ्या विद्यार्थ्यांच्या मार्फत किंवा स्वयंसेवकांच्या मदतीने चार ते पाच हजार झाडं लावलेली आहेत. त्याचप्रमाणे अनेक ज्या ज्या गोष्टी समाजसेवेच्या आहेत त्या सर्व गोष्टी मी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इतकंच नाही तर शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर रिसर्च पेपर पब्लिश करणे, पुस्तकांचे लिखाण, सिलेबस लिहिणे अशी महत्त्वपूर्ण कार्य केली.
शैक्षणिक जर म्हटलं तर विद्यापीठामध्ये जवळजवळ बी कॉमचा तीन विषयांचा सिलेबस मी स्वतः तयार केलेला आहे कमिटीमध्ये. त्याचप्रमाणे त्यावरती पुस्तकं लिहिलेली आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये आणि म्हणून ती पुस्तकं पण लिहिलेली आहेत.
ज्ञानदानाचा हा यज्ञ अखंड सुरू ठेवत असताना या मार्गात ज्या ज्या सर्वांचे बहुमूल्य योगदान लाभले त्या सर्वांचे आभार व्यक्त करायला डॉक्टर निकम हे कधीही विसरत नाहीत.
प्राचार्य मंजुषा कुलकर्णी मॅडम तसेच संस्थेचे जे सेक्रेटरी डॉक्टर मोहस गोसावी सर आहेत यांच्या प्रेरणेने आणि दीप्तीताई देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्राध्यापक म्हणून जे काही काम करतोय त्याबद्दल मला खरंच मनस्वी आनंद होत आहे. काही मला राष्ट्रीय शिक आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्या संदर्भामध्ये मागील जे प्राचार्य आहेत डॉक्टर शिंपी, डॉक्टर कलाल आणि इतर प्राचार्यांनी मला जी काही कामाची संधी दिली, माझे सहकारी मित्र doctor Shahane, doctor Gadekar, doctor Bhosale आणि इतर सर्व प्राध्यापक आणि माझे सर्व विद्यार्थी मला जी काही संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
डॉक्टर निकम यांनी केलेल्या शैक्षणिक, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्यासह सहकारी प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी डॉक्टर निकम यांना शुभेच्छा दिल्या.
त्यांना आज आंतरराष्ट्रीय पातळीवरचा खूप मोठा पुरस्कार मिळाला आहे आणि असे उत्कृष्ट शिक्षक म्हणून आम्हाला आमच्या संस्थेत आहेत म्हणून त्याचा सार्थ अभिमान मला महाविद्यालयाच्या वतीनं मी व्यक्त करते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
महाविद्यालयातर्फे आणि महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
जे हे तीन पुरस्कार मिळालेले आहेत, हे मागील अठरा ते एकोणीस वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे त्याची ही पावतीच आहे असे आपण समजायला काय हरकत नाही. आणि याच्या पुढेही ते असंच काम करत राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे.
या संस्थांच्या वतीने त्यांना जी पावती मिळालेली आहे ती योग्य आहे आणि याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
सर आम्हाला नेहमी प्रोत्साहन करत असतात. आम्हाला विद्यार्थ्यांना नेहमी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्यांचा असतो. मी प्राचार्यांचे, त्याच्यानंतर गोखले एज्युकेशन सोसायटीचे ना बिटको महाविद्यालय प्रशासनाचे आम्ही खूप खरंच आभार मानतो की असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षक आम्हाला लाभलेले आहेत.
त्यांचं खूपच चांगला मार्गदर्शक असतो आणि नेहमी आम्हाला सपोर्ट करतात. त्यांच्याकडे काही कंप्लेंट असली तर आम्ही त्यांच्याकडे जातो तर आम्हाला क्विकली सोल्युशन भेटतं. एक रोल मॉडेलसारखे आहे आणि त्यांना आता ज्या दोन तीन अवॉर्ड्स मिळाले आहेत त्या तिन्ही अवॉर्ड्स ते खरंच डिझर्व करतात.
आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे आपली जबाबदारी आणखीनच वाढली असून आता जास्तीत जास्त जोमाने अविरतपणे हे सेवाभावी कार्य मी पुढे असेच सुरू ठेवणार असल्याच्या भावना डॉक्टर निकम यांनी यावेळी व्यक्त केल्या. असे आदर्श शिक्षक हेच आपल्या समाजाचे आधारस्तंभ असतात, तसेच देशाच्या भावी पिढीला असे प्राध्यापक नेहमीच मार्गदर्शक ठरतात, अशा शब्द सुमनांनी डॉक्टर निकम यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.